ठळक बातम्या. काँग्रेस पक्षाच्या नूतन सरपंच व सदस्यांचा आमदार म्हेत्रे यांच्या हस्ते सत्कार. वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार प्रकाश आंबेडकरांच्या सभेचे अक्कलकोट येथे आयोजन. आणि अक्कलकोट शहरात पाणी टंचाई, दहा दिवसाआड पाणी पुरवठा. अक्कलकोट तालुक्यात नुकत्याच झालेल्या चार ग्रामपंचायत निवडणुकीत काँग्रेस पक्षाने सर्वच ठिकाणी विजय संपादन केले. संगोगी ब, सातनदुधनी, कल्लप्पावाडी या ग्रामपंचायतींमध्ये पंचवार्षिक निवडणूक झाली, तर दहिटणे ग्रामपंचायतीमध्ये सरपंच पदासाठी पोटनिवडणूक झाली. या सर्वच ग्रामपंचायतींवर काँग्रेस पक्षाने सत्ता स्थापन केली. निवडून आलेल्या सर्व नूतन सरपंच, ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार बुधवारी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयात आमदार सिद्धाराम म्हेत्रे व काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांच्या हस्ते करण्यात आला. आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी अक्कलकोट तालुक्यातील जनतेने काँग्रेस पक्षाच्या बाजूने कौल दिला आहे, काँग्रेस पक्षाच्या पाठीशी जनता सदैव खंबीरपणे उभी आहे असे मार्गदर्शन केले.
आमच्या अक्कलकोट तालुक्यामध्ये चार ग्रामपंचायती निवडणुका पार पडल्या. दहिटण्याचं तर एक आमचा अगोदरच आमचा सरपंच बिनविरोध निवडून आलं होतं आणि तीन गावचं निवडणूक आली होती, कल्लपवाडी, सातामदोंडी आणि संगोळगी बसंत. या तिन्हीमध्ये काँग्रेसचा सरपंच निवडून आलेले आहे आणि काँग्रेसचे बहुमत आणि सत्ता पण आलेली आहे. असं चारही ग्रामपंचायतीमध्ये काँग्रेसचा झेंडा लागलेला आहे. परत एकदा आमच्या तालुक्यातील लोकांनी काँग्रेसच्या पाठीमागे ग्रामपंचायत लेवल पासून आमदार लेवलपर्यंत पूर्ण पाठिंबा काँग्रेसला दिलेला आहे. त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनींचा मी मनापासून आभार मानतो आणि सर्व निवडून आलेल्या सरपंच आणि सदस्यांचा मनपूर्वक त्यांना अभिनंदन करू, त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
या प्रसंगी मल्लिकार्जुन पाटील, विलासराव गव्हाणे, महबूब मुल्ला, मंगला पाटील, सिद्धार्थ गायकवाड, अशफाक बळोरगी, धानेश आचलेर, नितीन ननावरे, आनंदराव सोनकांबळे, बाबासाहेब पाटील, रामा गद्दी, विश्वनाथ हडलगी, दिलीप बिराजदार, मैनुद्दीन कोरबू आदी नेते मंडळीसह काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाजपा शिवसेना युतीचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामी यांच्या प्रचारासाठी पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी मंगळवारी अक्कलकोट तालुक्याचा दौरा केला. तालुक्यातील दुधनी, मैंदर्गी, नागणसूर, शिरवळ, सलगर, तोळनूर, वागदरी, किणी, चप्पळगाव, वळसंग, धोत्री आदी ठिकाणी प्रचारानिमित्त कॉर्नर सभा, प्रचार फेरी काढण्यात आली. या प्रसंगी पालकमंत्री देशमुख यांनी विकासासाठी भाजपा उमेदवाराला विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी भाजपा तालुका अध्यक्ष सचिन कल्याण शेट्टी, लोकसभेचे उमेदवार डॉक्टर जयसिद्धेश्वर महास्वामीजी, नगरसेवक महेश हिंडोळे, बसलिंगप्पा खेडगी, आनंद तानवडे, भीमाशंकर इंगळे, बाळासाहेब मोरे, नीलकंठ शिवाचार्य महास्वामी, अप्पू परमशेट्टी, मोतीराम राठोड, अरविंद ममनाबाद आदींसह भाजपाचे नेतेमंडळी, कार्यकर्ते उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे सोलापूर लोकसभेचे उमेदवार प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या प्रचारासाठी दिनांक तीस मार्च रोजी शनिवारी दुपारी चार वाजता जुना राजवाडा फत्तेसिंह चौक अक्कलकोट येथे जाहीर सभेचे आयोजन करण्यात आल्याची माहिती भारिपचे तालुका अध्यक्ष शीलामणी बनसोडे यांनी दिली. यावेळी तालुका संघटक चंद्रशेखर मडिखांबे, गौतम बाळशंकर, सिद्धार्थ बनसोडे, संदीप मडिखांबे, मल्लीनाथ पाटील, समीर शेख, यमजी शेख, देवानंद अस्वले, रवी पाटील, यासीन फुलारी, विजय भालेराव आदींसह नेतेमंडळी उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांचे विचार ऐकण्यासाठी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शेवटी शिलामणी बनसोडे यांनी केले.
येत्या तीस तारखेला वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आणि लोकसभा सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांची लोकसभेच्या प्रचारार्थ दिनांक तीस मार्च रोजी अक्कलकोट येथील जुना राजवाडा परिसरामध्ये जाहीर सभेचं आयोजन केलेलं आहे. या जाहीर सभेला अक्कलकोट तालुक्यातील व परिसरातील सर्व बहुजन वर्गातील मतदार बंधू भगिनींना अक्कलकोट भारिप बहुजन महासंघ वंचित बहुजन आघाडी शहर व तालुक्याच्या वतीनं सर्वांना नम्रतेची विनंती करतो की येणाऱ्या तीस तारखेला ही जाहीर सभा यशस्वी करण्यासाठी सर्वांनी उपस्थित राहावं असं भारिप बहुजन महासंघ अक्कलकोट शहर व तालुक्याच्या वतीने नम्रतेची विनंती करतो.
उत्तर सोलापूर तालुक्यातील तळे हिप्परगे येथील हर्षवर्धन हायस्कूलमध्ये परिसरातील झाडांवर पक्ष्यांसाठी पाण्याच्या बाटल्या, मडकी, नारळाची करवंटी झाडाला बांधून पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. यामुळे पक्ष्यांचा किलबिलाट प्रशालेच्या आवारात घुमत आहे. या उपक्रमात प्रशालेचे मुख्याध्यापक उद्धव ढेकळे, लक्ष्मण राऊत, संजय जवंजाळ, दत्तात्रय थोरात, अनिल गंभीरे आदींसह शिक्षकवर्ग, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्कलकोट शहरात पाणीपुरवठा करणाऱ्या कुरनूर धरणातील पाणीसाठा वजा सहा टक्क्यांवर आला असून धरण कोरडे पडले आहे. याचा परिणाम हा अक्कलकोट शहराच्या पाणीपुरवठ्यावर झाला असून नगरपालिकेकडून दहा दिवसाआड पाणीपुरवठा करण्यात येत आहे. यामुळे अक्कलकोटकरांना तसेच धरण क्षेत्रातील पाणीपुरवठा योजना सुरू असलेल्या गावांना जलसंकटाचा सामना करावा लागत आहे. अक्कलकोट तालुक्यात भीषण पाणी टंचाई स्थिती निर्माण झाली असून प्रशासनाने उपाययोजना करण्याची गरज निर्माण झाली आहे. यंदाच्या वर्षीच्या पावसाळी हंगामात पाऊस पडला नसल्याने धरण केवळ पंचवीस ते तीस टक्के इतकेच भरले होते. कमी पावसाचा फटका हा अक्कलकोट तालुक्याला बसला आहे. एप्रिल, मे, जून हे तीन महिने पूर्णपणे पाणी टंचाईचे असणार आहेत. तालुक्यातील अनेक गावात भीषण पाणी टंचाई उद्भवली आहे. नागरिकांसह जनावरांना पाणी शोधण्याची वेळ आली आहे. आता प्रशासनाला पाणी टंचाईवर मात करण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागणार आहे.